कधी विचार केला आहेत का, आपल्या आजी आजोबांच्या स्वयंपाकघरात एवढी चव, एवढा पोषण मूल्यांचा खजिना कसा होतो? त्याचं एकच गुपित म्हणजे शुद्ध साजूक तूप. आणि हो, हे केवळ तूप नाही तर आपल्या शरीरासाठी अमृत आहे. यामध्ये नैसर्गिक पोषक तत्वे असतात जे शरीराला ऊर्जावान ठेवतात, पचन सुधारतात आणि आपले आरोग्य बळकट करतात. शुद्ध तूप बनवण्यासाठी लागणारा मुख्य घटक म्हणजे घरगुती loni. चांगल्या प्रतीचे घरचे loni वापरल्यास तूप अधिक चविष्ट आणि पौष्टिक होते. आणि खास म्हणजे तुपाचा वापर आपल्या जेवणात स्वाद वाढवण्यासाठी, पौष्टिकता टिकवण्यासाठी आणि आयुर्वेदिक दृष्टिकोनातून देखील केला जातो. म्हणूनच घरचे तूप केवळ स्वादिष्टच नाही तर ते शुद्ध, ताजे आणि टिकाऊ देखील असते. खाण्याचे प्रमुख फायदे म्हणजे तूप पचनासाठी उत्तम आहे. हे आतड्यांना मऊ बनवते आणि सहज अन्नपचनाला मदत करते. तूप नैसर्गिक ऊर्जा देते. हे शरीराला तेजवान ठेवते आणि दिवसभर स्फूर्ती प्रदान करते. तूप त्वचेला मऊ व चमकदार ठेवते, तसेच केसांना पोषण देते आणि गळती कमी करते. योग्य प्रमाणात तूप घेतले तर तूप हृदयासाठी फायदेशीर आहे आणि कोलेस्ट्रॉल नियंत्रण मदत होते. तुपामध्ये अँटीऑक्सिडंट असतात जे रोगप्रतिकारक शक्ती वाढवतात आणि शरीराला आजारांपासून दूर ठेवतात. तूप हाडांनाही बळकटी देते आणि सांधेदुखी कमी करण्यास प्रभावी ठरते. योग्य प्रमाणात तूप घेतल्यास तूप मेटाबॉलिझमसुद्धा सुधारते आणि वजन कमी करण्यास मदत करते. आयुर्वेदानुसार तूप मेंदूसाठी उत्तम आहे आणि ते तणाव कमी करून मन शांत ठेवते. loni एका जाडबुडाच्या भांड्यात घ्या आणि मंद आचेवर ठेवा. हळूहळू ते वितळायला लागेल आणि त्यातून पाणी बाहेर पडू लागेल. तूप कडवत असताना त्याचा सुगंध वास पूर्ण घरात पसरतो. तुपाचा रंग सोनेरी होईपर्यंत त्याला कडवत राहा. अशा पद्धतीने इथे साजूक तूप तयार आहे. तूप व्यवस्थित गाळून घ्या आणि एका स्वच्छ बरणीत भरून ठेवा. अशा पद्धतीने तूप साठवून ठेवल्यास तूप दीर्घकाळ टिकते व चविष्ट लागते. इथे आपले साजूक आणि चविष्ट तूप तयार आहे.